रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
वडवळ नागनाथ येथे मन्मथ जन्मोत्सव निमित्त शिवनाम सप्ताह कार्यक्रम. चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथील अखंड शिवनाम सप्ताह मन्मथ जयंती निमित्त उत्साहात साजरा करण्यात आला.
मंगळवारी श्री गणेश जन्मोत्सव साजरा करण्यात आला. तसेच सायंकाळी आशिष आनंद महाराज यांचे मन्मथ चरित्र कथा कार्यक्रम झाला. यानंतर दिनांक चौदा रोजी श्री संत मन्मथ स्वामी यांचा जन्मोत्सव सोहळा होणार आहे. तदनंतर आशिष महाराज यांचे आशीर्वचन होईल. त्यानंतर महाप्रसादाचं वितरण होणार आहे. याचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन संत श्री मन्मथ स्वामी भक्तांनी केलं. यावेळी रमाकांत किनगावकर, सुहास स्वामी, सुनील स्वामी, संभाजी निटुरे, प्रशांत स्वामी, छोटू सावळे, वैजनाथ बुरांडे, संजय ढेपे, अंतेश्वर काजळे, विशाल लंगोटे, पांडुरंग जाधव, कृष्णा जाधव, परमेश्वर किनगावकर, मनोज किनगावकर, गजानन संजय किनगावकर, संतोष किनगावकर, स्वामी पंडू किनगावकर, संतोष संकाळे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.